साक्री येथे JIO पेट्रोल पंपावर सशस्त्र दरोडा, आरोपींच्या शोधासाठी पोलिसांचे आवाहन. साक्री तालुक्यातील गंगापूर येथे JIO पेट्रोल पंपावर आज पहाटेच्या सुमारास सशस्त्र दरोड्याची गंभीर घटना घडली. दिनांक 30/10/2025 रोजी सकाळी 4:52 ते 5:02 वाजेच्या दरम्यान दोन इसमांनी पिस्तूलचा धाक दाखवत पेट्रोल पंपाच्या कार्यालयातून रोख रक्कम चोरून नेऊन जबरी चोरीचा प्रकार केला. या घटनेमुळे तालुक्यात एकच खळबळ उडाली आहे. दरोड्यादरम्यान पंपावरील कर्मचारी नाना भिवा मारनर हे जखमी झाले. घटनेची माहिती मिळताच पोलीस प्रशासन तात्काळ घटनास्थळावर दाखल झाले. ही संपूर्ण घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली असून साक्री पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. पोलिसांचे जनतेला आवाहन. पोलीस आता आरोपींच्या शोधात असून व्हिडिओमध्ये कैद झालेल्या दोन्ही आरोपींना कोणी ओळखत असेल तर नागरिकांनी पोलिसांना सहकार्य करावे. अधिक माहितीसाठी खालील क्रमांकांवर संपर्क साधावा, असे आवाहन साक्री पोलिसांनी केले आहे. पोलीस निरीक्षक दीपक वळवी, मोबाईल नंबर 7774821011. पोलीस उपनिरीक्षक प्रसाद रोंदळ, मोबाईल नंबर आहे 9673580254. ब्युरो रिपोर्ट, साक्री, सहसंपादक अनिल बोराडे.